स्वास्थ्यपूर्ण दीर्घायुष्यासाठी म्हणून या आयुर्वेदामध्ये जे प्रमुख त्रिस्तंभ सांगितले त्यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य याचा प्रामुख्याने समावेश होतो. आहाराच्या बाबतीत केल्या जाणाऱ्या चुकांचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात शारीरिक विकार होतात, परंतु निद्रेचा मोठ्या प्रमाणात होणारा जागरणासारखा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात शारीरिक आणि मानसिक विकार मोठ्या प्रमाणात जाणवतात. बरेचसे शारीरिक मानसिक झीज भरून काढण्यासाठी झोपेची आवश्यकता प्रामुख्याने जाणवत असली तरी विद्यार्थी दशेमध्ये किंवा कामकाजाच्या स्वरूपामुळे बऱ्याच वेळा जागरणं केली जातात आणि या जागरणांचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात शारीरिक आणि मानसिक विकार जडायला लागतात. अशा वेळेस जागरणाने काय होतं आणि जागरण हा प्रकार टाळण्यासाठी कुठल्या प्रकारच्या बदल आपण दिनचर्येमध्ये केले पाहिजे आणि अशा पद्धतीने बदल केले असता कुठल्या प्रकारचे विकार आपण टाळू शकतो हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. सामान्यतः बदललेल्या जीवनशैलीचा परिणाम म्हणून रात्रीची जागरणं ही सामान्य समस्या आता जाणवत चालली आहे. बऱ्याच वेळा ही सामान्यतः जागरणं झोप येत नाही म्हणून केली जातात आणि काही कारणामध्ये रात्रीला विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करण्याची प्रवृत्ती, वाढलेला कामाचा ताण आणि बऱ्याच वेळा डिजिटल वर्किंग करणारे किंवा ऑनलाईन वर्किंग करणाऱ्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात रात्रीची जागरणं हा प्रकार जाणवतोय. याच रात्रीच्या जागरणाचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात मेटाबॉलिक डिसऑर्डर होत आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात लिव्हर फंक्शन आणि किडनी फंक्शन हे हॅम्पर होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून बऱ्याच वेळा रक्तगत विकारसुद्धा उद्भवायला लागतात. आता बऱ्याच वेळा विद्यार्थी दशेमध्ये येणारी मुलं ॲक्ने, पिंपल्ससारखे चेहऱ्यावरचे विकार किंवा बऱ्याच वेळा डॅन्ड्रफसारख्या एक लाईफस्टाईल डिसीजनी ग्रस्त झाल्यानंतर आयुर्वेद डॉक्टरांकडे येतात. त्यावेळी रात्रीची जागरणं टाळायला पाहिजे हे सांगितल्यानंतरसुद्धा त्याला आम्ही पूर्ण झोप घेतो अशा प्रकारचे उत्तरे दिले जातात. रात्रीला 6 ते 8 तासाची झोप ही आवश्यक असली तरी ती योग्य वेळेला घेणं हे पण आवश्यक ठरतं. त्यामुळे रात्री 10 ते 2 या वेळेला साधारणतः लिव्हर किंवा बायोलॉजिकल क्लॉकनुसार आपल्या शरीरामध्ये 10 ते 2 या वेळेमध्ये आपल्या शरीरात होणाऱ्या कुठल्याही पचनाच्या क्रियेतून मोठ्या आतड्याच्या ठिकाणी, लिव्हरच्या ठिकाणी वायू बनण्याची प्रकृती आणि त्याचबरोबर शरीरामध्ये लागणाऱ्या दोषांचा प्रकोप होण्याचा हा काळ असतो. या वेळेला केलेले जागरण हे पचनाच्या ठिकाणी रक्तामधली उष्णता वाढवायला कारणीभूत ठरतात. पित्त विदग्ध व्हायला लागतं आणि पित्ताची विकृती म्हणून मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये दाहासारखे विकार उद्भवतात. पण रात्रीला जेवण करून रात्रभर जागायचं आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायचं याच्यामुळे शरीरातला वात प्रकोपाचा काळ सकाळी 4 ते 6, ज्याच्यामध्ये सामान्यतः आपल्या शरीरात तयार होणारे कुठलेही टॉक्झिन्स, मग ते लघवी वाटे, मलमूत्रा वाटे, स्वेदावाटे, शरीराच्या गती कमी झाल्यामुळे व्यायामावाटे बाहेर पडायचे असतात, ती थांबवली जातात आणि चुकीच्या वेळेला झोपणं आणि चुकीच्या वेळेला उठणं याच्यामुळे शरीरामध्ये वातपित्त कफाचे इम्बॅलन्ससुद्धा होतं.
आता हे रात्रीची जागरणं बऱ्याच वेळा कुठल्याही कारणांनी सतत मिळणारा वेळ किंवा शांततेचा वेळ म्हणून विद्यार्थी मोठ्या प्रमाणात अभ्यासासाठी वापरत असली तरी साधारणतः 10 ते 2 या वेळेला साधारणतः शरीर हे श्रमपरिहार, दिवसभराचा झालेला श्रमपरिहार भरून काढण्यासाठी, मानसिक आणि शरीरामध्ये लिव्हर आणि किडनीच्या झीज भरून काढण्यासाठी, फिल्ट्रेशनसाठी म्हणून आवश्यक ठरतं. यावेळेला शरीर हे संत स्वरूपामध्ये सगळ्या झीज भरून काढू शकतं, त्यामुळे हा वेळ सामान्यतः झोपेसाठी देणं आवश्यक ठरतं. मग बऱ्याच वेळा मुलांमध्ये 6 ते 8 तास ही झोप ही रात्रीला 2 नंतर कुठल्याही वेळेला न घेता रात्री 10 ते 2 या वेळेला अगत्याने घेतली पाहिजे. त्यानंतरची झोप ही मात्र टाळली तर अतिशय उपयुक्त ठरतं. म्हणून ज्यांनासुद्धा रक्तविकृती जाणवत असतील किंवा साधारणतः वयात 16 ते 21 दरम्यान जाणवणाऱ्या मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात जागरणाची सवय कायम राहते आणि पुढे अनिद्रेसारखे विकार आणि त्याचमुळे स्ट्रेस, एन्झायटीसारखे विकार आणि त्याचाच परिणाम म्हणून IBS सारखे म्हणजे इरिटेबल बॉईल सिंड्रोमसारखे प्रकारसुद्धा जाणवायला लागतात. म्हणून रात्रीची जागरणं ही अगत्याने युवांमध्ये, त्याचबरोबर मुलांमध्ये व्यतिरिक्त ऑनलाईन वर्किंग करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा टाळणं आवश्यक ठरतं. सूर्यास्तानंतर साधारणतः बायोलॉजिकल क्लॉकनुसार शरीर हे शीत स्वरूपात राहणं आवश्यक ठरतं. रात्रीच्या जागरणामुळे शरीरामध्ये पित्त हे उष्ण आणि तीक्ष्ण स्वरूपात व्हायला लागतं आणि त्यामुळे शरीरामधला दाह आणि त्याचबरोबर मेंटल स्ट्रेस हा सुद्धा ट्रिगर व्हायला लागतो. त्यामुळे रात्रीची जागरणं टाळणं हे कुठल्याही पद्धतीने आवश्यक ठरतं. आता जागरणामुळे कुठले प्रकारात विकृती होतात हे तर आपल्याला कळले, पण बऱ्याच वेळा काही लोकांमध्ये रात्रीच्या नाईट शिफ्टसारखे वर्किंग असतात. अशा वेळेस ज्यांना नाईट शिफ्टसारखे वर्किंग असतात आणि ते करणं आवश्यकच ठरतं, अशा वेळेस या लोकांनी रात्रीला साधारणतः हलका आहार घेऊन रात्रीची जागरणं होत असतील तर सकाळच्या वेळेला पहिले साधारणतः एक पूर्ण निद्रा घ्यावी आणि निद्रा घेतल्यानंतर मग उठल्यानंतर जेवण करून दिवसभर जागी राहायला पाहिजे. बऱ्याच वेळा रात्रीची जागरण करणारी लोकं सकाळी उठून आपल्या दिनचर्या करतात, 11, 10, 10:30, 11ला जेवण करतात आणि मग दिवसा झोप घेतात. साधारणतः ही झोप पूर्ण होत असली तरी त्यामुळे शरीरामध्ये रात्रभरात तयार झालेला पित्तातलं उष्ण तीक्ष्णत्व आणि सकाळी घेतलेल्या आहारातला तयार होणारा क्लेद या दोन्हीचा परिणामस्वरूप शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात बायोलॉजिकल क्लॉकनुसार झालेल्या विकृतीचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात लाईफस्टाईल डिसीज किंवा ब्लड शुगरसारखे विकारसुद्धा व्हायला लागतात. आता लाईफस्टाईल डिसीजमध्ये ब्लड शुगरसारखी विकृती वाढण्यामागे फिअर फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि तो एन्झायटी किंवा स्ट्रेसचा परिणाम म्हणूनही जाणवतोय. रात्रीच्या जागरणामुळे शरीरामधलं साधक पित्त विकृती होणं आणि त्यामुळे साधारण कुठल्याही गोष्टीची अनावश्यक भीती वाटणं हे प्रकारही जाणवतात. अशा वेळेस रात्रीची जागरणं टाळणं हे आपलं सगळ्या दृष्टीने योग्य पद्धतीने हाताळूनच केलं पाहिजे. बऱ्याच वेळा या जागरणाचा परिणाम म्हणून झोप न लागण्याचे परिणाम पुढे व्हायला लागतात. अशा प्रकारामध्ये पुढे कुठल्या प्रकारची काळजी घेतली तर रात्रीची झोप पूर्ण केल्या जाऊ शकते आणि त्यावरती काय उपाय साधारणतः केले पाहिजे जे गोळ्यांशिवाय सुद्धा आपण सामान्य निद्रेमध्ये करू शकतो, हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघूया.